नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाला आलो आहे कारण आमच्या भावकीचे सोमवार आहेत. सोमवार म्हणजे जसं काही लोकांमध्ये लग्नानंतर गोंधळ असतो तसाच हा एक कार्यक्रम आहे. ज्यांचे लग्न झालेत नवीन नवीन त्यांचे सोमवार घालावे लागतात, तर त्याच्यासाठी गावी आलेलो आहे. आणि आज आपण बघूया, तुम्हाला काय दाखवते तर काय विधी असतो त्याचा, कसा सोमवारचा कार्यक्रम करतात, तर ते आपण जाऊन बघूया. आणि हा जो सोमवारचा कार्यक्रम असतो ना आहे, तर तो आमच्या भावकीच्या एका घरामध्ये आहे, जिथे भावकीचं कुलदैवत म्हणतो आपण, तिकडे होणार आहे. तर आपण जाऊन बघूया तिकडे काय तयारी चालली ते आणि पुढचा कार्यक्रम कसा होणार आहे ते पण आपण तिकडेच बघूया.
चालेल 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 चालेल. नाही नाही, काय नाही काय नाही, काका भेटले मला.
लोकांना वाटतं.
पण अशी झाली. पण हे कालच्या
हो बाबा, हो सीताराम बा, काय हो ते तांदूळ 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 विचारलो किती पाहिजे आता?
काय रे कडपा लो. पाच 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 पाच.
पाच पाहिजे.
त्याचे किशन नाही सांगतोय. आम्ही तुझ्या हालचाल आमच्या ऐकलं ना.
काकी नो, हो बरं ना.
काय बरं आहेस ना? हा. हो, लाईट आले. मला पण काय देवा. ए, नारळ कुठे भेटेल? मी नारळ नाही विसरली. सुवर्णाकडे भेटेल.
थांबा जरा, त्या याच्यावर हळद कुंकू याच्यात घालून घ्या. खुर्ची नाही का? खुर्ची जरा नाही. बरं, एक स्टीलचं ताट घ्या, त्यात हळद कुंकू समय वाती घाला. झाला? चला. ते नंतर मी उठल्यावर करायला. बरं, चला आणा बघू साहित्य. रुमाल काढा, देवाचा चौक द्या पहिल्या इकडे साहित्य. नारळ प्रत्येकाचे तीन नारळ, तांब्याचे तांबे प्रत्येकाचे आहेत ना?
ऐकून घ्या, हेच नारळ इकडे नेलं.
भांडी हे कर, लक्ष येतो थांब, समय द्यायची त्यांना, थांब जरा.
कलशाचा तांबे कुठे आहेत? तांब्याचे तो तांबे घ्या, त्याच्यात पाणी घ्या, त्याला हळद कुंकू तांदूळ लावा, घ्या सगळं. पाच पाण्याचा टाळा अखंड हवा, पानं नको. शिवगंध सगळ्यांना हवंय ना, थोडं थोडं होईल ते. देता येईल देवाला, पण तो नंतर. काय करू?
हे आपण काय केलंय ना ते सांगा.
हा, हे इथं गणपती रिद्धी सिद्धी, ही आहे शिवलिंग, 12 शिवलिंग. हे बघा इथं ते, हा इकडं पार्वती, हा इथं नंदी आणि हा कलश. आलं लक्षात ना?
म्हणजे प्रत्येकामध्ये तसंच केलंय.
एकच भांडी, वेगळी काय नाही. ठीक आहे जरा. बरं चला पाया पड.
द्या तांदूळ.
तांदूळ घे, तांदूळ घे.
एखादा अगरबत्ती नाही का? नाही नाही, त्याच्यात लागत नाही. ठीक आहे, ठीक आहे. पिशवीत नाही.
आहे अगरबत्ती आहे.
समय आहे, समय आहे पाहिजे. तांदूळ घे. द्या त्याला पण तसं.
त्या इकडच्या दोन चौकात जे 51 51 रुपये घ्या म्हणा मांडणीला.
आता दोन चौक मांडले,
हे इकडचे दोन आहेत, बाकीचे
उपास करायचे ना.
उपास करण्या ज्यांचे चौक लागत होते रांगोळी काढून दे मला आता उठून दे सारखं व्हायला.
ना आहेत दुसरे बाब्या वस्त्र घे ते पिशवीतला देवाच्या वरती.
काय ते?
जरा सारखं तुम्ही हे इकडे ओढ आता. उठा तुम्ही जरा. काय लावा? हा, याला हळद कुंकू लावा, त्या दोघांना पण लावा. बरं हे कुठं आहे?
ठीक आहे, झोला.
माझी पिशवी त्या हा आधी मी ते शोधतो. जाऊ नका कुठं, गोंधळाला जाऊ नका.
जागे अभावी आहे, थोडं थोडं बसा, गडबड करू नका. ओम नमः शिवाय. अद्य पूर्वचरित्रे मंगळ विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ.
ही नवीन आणलं इकडे येते यार.
हा, तीन पळ्या पाणी पियाचं.
नवीन आणलं तिकडे तिकडे.
आचम्यम समर्पयामी. उमामहेश्वर हरिहरेश्वर विश्वेश्वर आचमनीयम समर्पयामी. ध्यानावानादि वेदोपचार द्रव्य अर्पणमस्तु. पुन्हा एक पळी पाणी घ्या, तामानात थोडा दे. बस, तामन तुमच्या मिशीच्या पुढे ठेवा. हा, उजव्या हाताने फळी घाला, पाणी घाला तिच्या हातावर. ओम उमापतये नमः, उमाधवाय नमः, अरण्याय नमः, वरण्याय नमः, स्मशानवासिने नमः, खेचराय नमः. पियाचं पाणी पुन्हा तीन पळ्या. गोचराय नमः, अर्धनाय नमः, अभिवाद्याय नमः, विश्वकर्मणे नमः. हे स्पीकरचं स्टँड नाही काय? स्टँड नाही काय? महारुद्र देवताभ्यो नमो नमः. झालं. यातले तांदूळ घ्या दोघांनी,
त्यांना पण देसा.
त्यांना पण द्या. हा, एक एक फुल घ्या त्यातलं, बारीक बारीक फुल आहे ते घ्या, चौघांनी घ्या आणि हात जोडून बसायचं शांत. काय घेतो मी? हाय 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 मी नको नको नको. जरा हात जोडून बसा. श्री गणेशाय नमः, श्रीमन महागणाधिपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, इत्यादि नवदेवताभ्यो नमः, तत्कर्म प्रधान देवताभ्यो नमः, सर्वभ्यो देवेभ्यो नमः, सर्वभ्यो जंगमाय नमः. श्रीमद् भगवतो महापुरुषस्मिन् द्वारा कल्पे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्ष भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्य देश गोदावरी दक्षिण शालिवांशिके 1946 क्रोधिनाम संवत्सरे माघमासे कृष्ण पक्ष चंद्रवासरे पंचमी तिथौ चित्रा दिवस नक्षत्रम तुळ राशी तिथे चंद्र कुंभ राशी तिथे सूर्य वृषभ राशी तिथे देवगुरु शशी शुक्रेश्वर तव राशिस्थानम शिवकर्ण एवं गुण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम, म्हणायचं मम आत्मना प्राणयुक्त फल प्राप्त्यर्थम सर्वेषा क्षेम ऐश्वर्यादि वृद्ध्यर्थम द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थम मम कुलस्वामिनी देवता त्रैवार्षिक सोमवार प्रीत्यर्थ. तुम्ही म्हणायचं दोघांनी तथा विवाह प्रीत्यर्थ कुलस्वामिनी सोमवार प्रीत्यर्थ पूजनंच करिष्ये. उजवा तर पाणी घ्या प्रत्येकाने तीन पळ्या आणि ते तामानात थोडा घ्या. गंध हळद कुंकू लावायचं, तांब्याला लावायचं. दिव्य गंधांड्यम तुम्ही लावायला चुकतं कर पडेल ते खाली ठेवा. ते पूजार्थ पुण्यानी प्रतिक्रियताम.
हातात घ्या, हातात घ्या.
हे बघा, एक करंगडी जवळचं बोट आहे ना, ते घ्यायचं लावायला. हा झाला, तांदूळ लावा.
हे ते नाही
शुभ्रा कुंकुमन विराजितम भक्त्याग्राणम परमेश्वर महारुद्र देवताभ्यो नमो नमः.
नाही तरंगच्या बाजूचा. हा
अर्पणमस्तु. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्रहणं परमेश्वर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्येषु सर्वदा. ध्याये नित्यं महेशं रजतगिरिवं चारुचंद्रावदं समरत्नाकल्पोज्ज्वलांगं परशुगुराभित्य संप्रसन्नं पद्मासनं समन्तास्तूतमरगणे व्याघ्रकृत्य वसान्य विश्वान्य विश्ववन्द्यं निखिल भयहरं पंचवक्रं त्रिनेत्रं.
दोन दोन आहेत.
अक्षता घाला. इथं परत घ्या ओवाळा. सप्तमं विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचंद्रं च दशमं विनायकं एकादशं गणपती द्वादश तु गजानन नच विघ्न भयतस्य सर्वस्य उजव्या हातात तो परत घ्यायची.
एक परत त्यांना द्या.
सर्वसिद्धी कर प्रभो महागणपती देवताभ्यो नमः. विघ्नोपशांतये तत्श्री अर्पणमस्तु. आशीर्वाद. हे निरंजन द्या एक तुपाचा निरंजन एक राजी निरंजन नैवेद्य गृहता देव भक्तिनेंचलाकृषिप्तमे वरदी. साखर बघा पुढे आहे. शर्करा नैवेद्य अर्पण. हा झालं. त्यांना हळद कुंकू व्हायला सांगा दोघींना, प्रत्येकाने आपल्या चौकावर. सर्व अलंकार मुख्य देवी त्वं प्रतिक्रियताम.
थांब, तिला घेऊन तिला त्यांना काय
हरिद्राचूर्ण संयुक्त कुंकू कामदाय वस्त्र अलंकारण अर्पणमस्तु. हाताला लागले बघा. सर्व अलंकार मुख्य तांदूळाला नमस्कार करा. आदित्य नमस्कार मे कुर्वन्ति दिने दिने रक्षरक्षी परमेश्वर तत्श्री अर्पणमस्तु. हरये नमः. चला उपास करी यांचे चला दोघे जण. नाही नाही थांब.
त्याचे दोघांनी
झालं तो तांदूळ घ्या, थांबा, तांदूळ घ्या आणि उभे राहा दोघांनी. चौकावर तांदूळ घाला आणि तिथून देवाला अक्षरा घाला, नमस्कार करा. बस झाला. चला बघू सारखा उपास करी कोण आहे? देवाचे किती आहेत? पाच का एक आहे?
हो, पाच आहे.
मग ते पाच जण या पहिल्यांदा, देवाचे या पाच जण.
का म्हटलं?
ही
त्याला हाय हाय हाय.
आहे का सवाशीन कोण तिथं? खिरीचे नैवेद्य 7 भरून ठेवायच्या पानावर.
हा, सात नैवेद्य.
खिरीच्या
खीर आहे ना, खीरची पानं आहेत ना कशा?
हे पिऊ काय बघ काढलं यांचं लावताना टिपा.
नाही, थांबा थांबा.
मग
खीरीला नैवेद्य पानं आहेत ना? चालेल चालेल.
ते माझा मोबाईल नाही, तुझ्या मोबाईल मध्ये काढ. दे माझा मोबाईल.
सात सात काढा सर. घेऊन घ्या.
हा मग नेट बंद कर थोडा वेळ.
त्याला.
त्या चौकावर पाणी कलश होत्या. शुद्धोदक स्नानम समर्पयामी जले स्नान विदुषी वर तिकडे नाही, हा एकच चौक. हे ताट दे त्यांना. हळद कुंकुवा सौभाग्य द्रव्यर्पण वर्णावदेवी त्वं प्रतिक्रियताम. एक फुल घाला, एक बेलाचं पान घाला. त्रिदलम त्रिगुणाकारम त्रिनेत्रं च त्रियायुधम त्रिजन्म पाप संहारणम. तांदूळ टाका, पाय पडा. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. शुद्धोदक स्नानांतर गंगा सरस्वती नर्मदे जले स्नान विदुषी वरुणाय नमः. कलशमुखे यातलं हळद कुंकू आजोबा, हळद कुंकू. कलशमुखे विष्णुकंठे च रुद्र गायत्री सावित्री शांती पुष्टिक्रिया गमार्तु देवानां गमनार्थ तो सर्वसकलमेदं परिद्रव्या द्रव्ये जगत गतति वस्त विषये अर्पिता तेने देवेशं प्रियतामि सदाशिवः तत्श्री अर्पणमस्तु. समर्पयामि. जलेस्मिन् कुरु वरुणाय नमः. ध्यानवानादि विलोपचार द्रव्य अर्पणमस्तु. भक्त्याग्रहणं परमेश्वर महारुद्र देवताभ्यो नमो नमः. जोडा जो बसला होता त्यांचा उपस्थित कोण आहे काय? हा, मग एकटे जायचं, थांबा जरा, यांचं होत्या. सर्व अलंकार मुख्याई प्रतिक्रियतां ज्योष्णापत्य नमस्तुभ्य नमस्ते विश्वरूपिणे नाना परिमल द्रव्य ग्रहणं परमेश्वर कुलस्वामिनी देवता यो नमो नमः. महा कापूर टाकावर. हा, ते निरंजन ठेवलं तो बघा, चौक पूजा केली त्याची पूजा करा. देवी त्वं प्रतिक्रियतां करवीर रसाल दल श्वेत पुष्पार्पणमस्तु. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्रहणं परमेश्वर. सौभाग्य द्रव्यर्पणमस्तु. अर्पणमस्तु. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्रहणं परमेश्वर. आचमन करा, पियाचं पाणी तीन वेळा. उमामहेश्वर हरिहरेश्वर विश्वेश्वर आचमनीयं समर्पयामि. तत्श्री अर्पणमस्तु. हा, पुन्हा एक पिळी पाणी घ्या, आम्हाला थोडा दे. तत्स्य उजव्या हातात पिळी घ्या, त्यांच्या हातावर पाणी घाला. मिशांचे 1940 क्रोधिनाम संवत्सरे माघमासे कृष्ण पक्ष पंचमी तिथौ चंद्रवासरे दिवस नक्षत्रम चित्राकुल राशी चंद्र वृषभ राशी देवगुरु शशी शुक्रे ज्योतायतम राशिस्थानम शिवगण एवं गुण विशिष्ट प्रीत्यर्थ कुलस्वामी सोमवार प्रीत्यर्थ पूजनंच करिष्ये. एक या गणपतीची या शिवलिंग या कलशाची पूजा करा. शुद्धोदक स्नानांतर जले स्नान विदुषी वरुणाय नमः. इथं पाणी शिपाय तीन सुपर आहेत तिथे. हा, त्या शिवलिंग 12 बांधलेले बघा. पूजार्थ पुण्याने प्रतिक्रियता महारुद्र देवताभ्यो नमो नमः. या कलशावर पाणी शिंपा, पुढ्यातल्या कलशावर. हा, दैत नमः. सर्व अलंकार मुख्याय देवीत्वं प्रतिक्रियतां.
थोडं थोडं घ्यायचं पाणी हो, मिठी
कलशावर घाला. कलशमुखे विष्णू कंठे रुद्र गायत्री सावित्री शांती पुष्टिकरी अगमार्थ देवानाम गमनार्थ तो झालं. हळद कुंकू तांदूळ घातले त्या दुर्वाच्या गणपतीला घाला. त्यातल्या काढून घ्या थोड्याशा. घंटी वाजवा, ओवाळा देवाला. उजव्या हातात घ्या, डाव्या हातात घंटी घ्या. आज्यम घ्राणमरम दीपघ्राणम परमेश्वर दोन दोन दे. भक्त्याघ्राणम परमेश्वर पूजार्थ पुण्यानि प्रतिक्रियतां करवीर रसाल जल तत्श्री अर्पणमस्तु.
घ्या ना द्या.
द्या इकडे द्या ना द्या. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रारम सदा वसंतम हृदयारविंदे भवानी सहितं नमामि. तत्श्री अर्पणमस्तु. साठू नका, वाकडे करू नका. भक्त्याग्राणम परमेश्वर आठवा तिथं पूजार्थ मागे ठेवा, मागे जमिनीवर ठेवा. हा बस ठेवा तिथे. झालं. गुळ खोबऱ्याच्या नैवेद्याला पाणी सोडा. ती वाटी फिरव, वाटी फिरव.
देवाची पाण्यात जाऊन दे तरी.
हा पाणी सोडा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ते दुपारचीच पाडा हो. भक्त्याग्राणम परमेश्वर यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनंसतु प्रदक्षिणं पदे पदे तत्श्री अर्पणमस्तु. आवाज नमस्कार करा. हा बस. चला तुमचे उपास करे दोघे जण कोण आहेत? समजता तेल घाला दोन्ही.
बाई गोमाता पुढचा तेल आहे.
पिऊ तेल घाल त्याच्या समय दोन्ही. तू मोबाईल ठेव बाजूला पहिला.
देवीत्वं प्रतिक्रियतां.
अगरबत्ती घ्या, अगरबत्ती, अगरबत्ती घे मागची.
फुलांना पाणी शिंपडायचं. वरुण देवताभ्यो नमः. ध्यानावानादि बिलोपचार द्रव्य अर्पणमस्तु. हळद कुंकू अक्षता सौभाग्य द्रव्य अर्पणमस्तु. हरिद्रास्वर्ण वरुणावा देवीत्वं प्रतिक्रियतां. नमः शिवाय. हा सार्वजनिक देणार की कशी देणार? सार्वजनिक. हा मग सांगतो. पळीने पाणी घ्या, डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं. 3 पळ्या पाणी तांबणात सोडायचं, 3 पळ्या पियाचं. ओम नमः शिवाय.
कामना सोडा.
यद्य पूर्वचरित्र गुण विशिष्टाया शुभ पुण्यतिथौ आचम्यं समर्पयामि. भक्त्या प्यायचं पाणी. केशवाय नमः, माधवाय नमः, मधुसूदनाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, वासुदेवाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः. तत्श्री अर्पणमस्तु. पुन्हा एक पळी पाणी घ्या, तांबडा सोडा. त्यांच्या हातावर पाणी घाला दोघींच्या. ओम महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्राणं परमेश्वर पूजागत पुण्यानि प्रतिक्रियताम आचम्यं समर्पयामि. आचूर्य शेषेषु ग्रहेश्वरायतम राशिस्थानं शिवकर्ण एवं गुण विशिष्टाय शुभ पुण्यतिथौ म्हणायचं मम आत्मना प्राणयुक्त फल प्राप्त्यर्थम सर्वेषां क्षेम ऐश्वर्यादि वृद्ध्यर्थम द्विपद चतुष्पद सहितानां शांत्यर्थम मम विवाह प्रीत्यर्थ कुलस्वामिनी सोमवार प्रीत्यर्थ पूजनंच करिष्ये. उजव्या पाणी घ्या, एक पडीवरून ते तांबडा सोडा सगळं.
उजव्या त्यात
मग डाव्या हाताने उजव्या हातावर घ्या. तांबडा सोडा. ध्यानावादी विविधोपचार द्रव्य अर्पणमस्तु. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरनित्यं काम कामार्थ सिद्धये. प्रथम वक्रतुंडं च एकदंत द्वितीयकं तृतीयं कृष्णपिंगाक्ष गजमुखं चतुर्थकं लंबोदर पंचमी च षष्ठं विकटे नमः. सप्तमं विघ्नराजेंद्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं बालचंद्रं च दशमं विनायकं एकादशं गणपति द्वादश तु गजानन. न च विघ्नभयतस्य सर्वसिद्धिकर प्रभो. विद्यार्थी लभति विद्या, धनार्थी लभति धन, पुत्रार्थी लभति पुत्र, मोक्षार्थी लभते ज्योति. जपे गणपती स्तोत्र संपूर्णं षड्गण मासं फलप्रदानं महागणपती देवताभ्यो नमो नमः.
शिवलिंगच आहे काही.
इच्छित कामना सिद्ध्यर्थं करचरणाकृतं वाक्पायद्यं श्रवणनयनं महनसापराध जय जय करुणाभ्यं तत्श्री अर्पणमस्तु. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्रणं परमेश्वर हरं पाप सदा शिव सुचिर्भूत तत्श्री अर्पणमस्तु. झाला तांदूळ इथे चौकावर घाला आणि देवाला घाला, नमस्कार करा.
हा ते हा ना
हो तुझा तो हा त्या तुझ्या पुतण्याजवळ येते देवाच्या पुढ्यात नैवेद्य ठेवायला सांग.
पिल्ला हे ठेव तिथं,
असा दिल्यानंतर तसाच ठेव.
असाच ठेव दिला तसं तोंड कसं आहे
हा
हा बाई
बाई मग उपवास करी.
उपास करून देवासारखे झाले.
नाही त्यांचं.
मगाशी उपवास करी तुम्हीच होता ना?
कोणाचं तरी होतं.
थांबा थांबा, आता आम्ही ठेवलेलं आहे ते पुण्यावाले आले त्यांचे नाही ना.
चाल चाल राहू द्या.
झाला घ्या, पूजा करा. अर्पणमस्तु. महारुद्र देवताभ्यो नमो नमः. भक्त्याग्राणं परमेश्वर.
बेल घे
तांदूळ घ्या, उभे राहा, प्रदक्षिणा करा. हॅलो हॅलो
वेळ फुल फुल वा. हा
हा हॅलो.
बरं.
स्वतःवती फिरा, पाच प्रदक्षिणा करा.
कसे उजवीकडे
यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तन्मे नमस्तु प्रदक्षिणं पदे पदे. गतं पाप गतं दुःख गतं दारिद्र्य इच्छित कामना सिद्ध्यर्थं करचरण कृतं वाक्वैद्यं श्रवण नयनं मानस अपराध जय जय करुणाभ्यं श्री कुलस्वामिनी देवताभ्यो नमो नमः. आवायामी स्थापयामी. तांदूळ नमस्कार करा. नमः शिवाय, हर हर महादेव. इथे मग आता आरतीचं सामान कुठं आहे? विघ्नाचे सर्वांगी सुंदर सेंदुराचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव रत्नाकरचित मकराकृत गौरी कुमरा. हिरे जडित मोती शोभा शोभाया रणरणतीने पुरे चरणे घालुया. जय देव जय जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर वंदना. दास रामाचा वाटपाये सदना. जय देव जय देव जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. जय देवी जय देवी युगे 28 विटवरी उभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मालिंगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. जय देव जय देव तुळसी माळा गळा कंठे ओ कंठे. देवा सुवर्ण नित्य सेवेते. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. जय देव जय देव देवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्नः तेहनाकं महिमान संजत यत्र पूर्व साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय सैने नमो वय वैश्रवण कुर्मे समेन कामानं काम कामेश्वर ददातु. कुबेरायं वैश्रवणायं महाराजाय नमः. ओम स्वस्ति श्री साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं परमेष्टराज्यं महाराजाधिपत्यमयं समंत पर्यायी सार्वभौम सार्वायुषं नातांना परारे पृथिवे समुद्र पर्यताया एकराळती तदस्व मरुसावं गृहे अवीक्षितशं काम विर्दिनी विश्वदेवा सभासद इति मंत्र पुष्पांजली कुलस्वामिनी चरणी अर्पणमस्तु. पुंडलिक वरद विठ्ठल पार्वती पती हर महादेव सीताकांत स्मरण जय जय राम. कुलस्वामिनी माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
देव माझा पडावा.
उपेक्षू नको गुणवंता अनंता. मोरया मोरया मी बाळताने सेवा करू काय जाणे.
माझे कोट्यान कोटी.
कैलास राणा शिवचंद्र मौळे फणींद्र माता मुक्ती जळाले.
कुलस्वामिनी माते की जय. चला अक्षता घ्या सगळ्यांनी उभे राहा. जय भगवान कृपाशंद कणाकरा भक्तपालका आणि जाधव यांच्या कुलस्वामिनी माते, आपले दासुंदास भक्त संपूर्ण जाधव भावकी. तर यथासांग त्रैवार्षिक या ठिकाणी आपला 3 वर्षाचा देवा चौक भरलेला आहे आणि त्या चौकाचं पूजन, काय नाव तुमचं, त्यांचं नाव काय?
बसवा खाली खाली राहू दे राहू दे.
हा, नितीन जाधव यांच्या हस्ते आपल्या या चौकाचं पूजन केलं आणि त्या प्रित्यर्थ या भावकीने आपली जी काही सेवा चरण सेवा केलेली आहे ती मान्य करून घ्यावी. एकंदरीत संपूर्ण आपल्या भक्तांच्या असणाऱ्या सर्व काही मनोकामना परिपूर्ण करावी. नोकरी धंदा व्यवसायामध्ये संतती संपदेमध्ये सगळ्यांना सदैव सुयश द्यावं. नोकरी धंद्याच्या निमित्तानं देशी विदेशी काही बालकं गेले असतील त्यांच्या पाठीशी सदैव हजर राहून येणारी संकट दूर करून आपल्या भक्तांना दीर्घायुष्य देऊन आनंदाचे दिवस दाखवावे हीच आपल्या चरणाशी विनंती. कुलस्वामिनी माते की जय. चला झालं, थांबा एकदा आता प्रत्येक अर्पणमस्तो महारुद्र देवताभ्यो नमो नमः. घ्या झटपट घ्या, एवढा उशीर लागला तर सगळं उजडेल मग. त्यांना द्या, पुढच्या द्या, तुमच्या यजमानला द्या. तुम्ही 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 हो ताई, तुम्ही तुमच्या गुलाल लावून घ्या.
तू तुमची कुठे आहे?
थांब थांब, गडबड करू नका, सगळ्यांनी घ्या. या कलशमुखे विष्णू कंठे रुद्र गायत्री सावित्री शांती पुष्टी कुमार देवानाम गमन आर्त राक्षसाम. परत तो पंचप्रदाचा एका तांब्यात तीर्थ करा आणि सगळ्यांना वाटा. कलस्वामिनी देवताभ्यो नमो नमः. ध्यानावानादी ते दैतो दे ना तांब्या आधी इकडे तो तो हळद कुंकवाचा ताट दे इकडे, त्यातला गुलाल लावा सगळ्यांना. ते घ्या इकडे, हलवा ते, त्यात पाहिजे तर साखर टाका, पाणी टाका, काय हवं ते टाका आणि वाटा सगळ्यांना. यातला गुलाल लावाय सांगा सगळ्यांना, बायकांना हळद कुंकू लावाय सांगा. झालं काय? कलशमुखे विष्णू कंठेचे रुद्र गायत्री सावित्री झालं. उठायचं, तुम्ही नमस्कार करायचं आणि उठायचं. टाळा बाजूला ठेव. बाकीची गरज
हे पाणी
ठेव तांब्या बाजूला तो.
नाही पाणी
हा ते गुळ खोबरा आहे ते टाक. एक पिशवी घे रे, कॅरी बॅग, बाटली द्या, बाटली.
बाटली दिली आहे, बाटली बाहेर दिली विजयाकडे.
ठीक आहे का? मदत करते. हा फक्त देवाचा ना चौक राहू द्या. ठेव वाट्या सगळ्या मग प्रत्येकाने.
नाही हे काढ, हे सर्व भावकीची माणसं बसले, फक्त एकच आनंद.
गावडी.
मंडळी, आमच्या भावकीचा जो सोमवारचा कार्यक्रम होता <clears throat> तो पूर्णपणे आटोपला आहे. सगळ्यांचं जेवण वगैरे पण झालेलं आहे. आणि आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि चॅनलवर नवीन असाल तर कोकणातले असे व्हिडिओ बघण्यासाठी, मुंबईमधले व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.